सांगली जिल्ह्यातला आटपाडी तालुका हा तसा कोरडाकाठ, दुष्काळ तर इथं पाचवीलाच पुजलेला. मात्र याच दुष्काळी मातीत मराठी साहित्यातली ज्येष्ठ रत्न जन्माला आली आहेत. आधुनिक वाल्मिकी गदिमा, बनगरवाडीकार व्यंकटेश माडगुळकर, शंकरराव खरात, राऊकार नास इनामदार आणि सध्याचे उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक हे याच आटपाडीतले.
एका शिक्षकाचा मुलगा, पण वडिलांच्या कडक शिस्तीत शिकला आणि शिकता शिकता ती कडक शिस्त अंगात अनुभवली. पुण्यात गेला, मुंबईत गेला आणि साधा कार्यकर्ता एक आमदार ते देशाचा राज्यपाल सुद्धा झाला. ही या आटपाडीच्या शाळेने दिलेली देणगी आहे. व्यंकटेश माडगुळकर असोत, राम नाईक असोत, त्यांच्यासारखे असंख्य विद्यार्थी भाग दुष्काळी म्हणून आपण जर त्यांच्यावर उपेक्षेने बघण्याचा प्रयत्न केला असला तरी हा भाग खऱ्या अर्थानं सुपीक होता.
व्यंकटेश माडगुळकर आणि राम नाईक यांचं शिक्षण आटपाडीतल्या श्री भवानी विद्यालयात झालं. याच शाळेत त्यांच्या पुढच्या कर्तृत्वाची बीजं रोवली गेली.
शाळेत अशी त्यांची फारशी प्रगती नव्हती, पण एक होतं, वाचनाचा नाद विलक्षण होता. त्या काळी शाळेचीच लायब्ररी, पण नाईक मास्तर नावाचे एक हेडमास्तर होते. बरेच दिवस ते शिक्षक म्हणून काम करत असल्यानं वेगवेगळे असे विद्यार्थी त्यांची अशा मोठ्या हुद्द्यावर होते. त्यांच्या लायब्ररीत त्यांनी काही चांगली चांगली पुस्तकं आणली होती आणि इतकी हायस्कूलची लायब्ररी समृद्ध केली होती.
बरीच त्यांचे जे काही लेखन आहे त्या लेखनामध्ये त्यांना शिकवणारे शिक्षक आहेत, मग ते नवसालाल कलाल असतील, मिठूलाल कलाल असतील, त्यांचा उद्दे उल्लेख त्यांनी केलेला आहे. एका पुस्तकात असा उल्लेख आहे, त्यांना चित्रकलेचे शिक्षक होते, कलाल म्हणून होते ते शिक्षक, तर ते सही करताना क एवढाच काढायचे आणि ते लाल शाईन लिहायचे, कलाल, असं त्याचाही त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्याच्यामध्ये.
कथा कादंबरीकार आणि तराळ अंतराळ या आत्मचरित्रातून वास्तव मांडणारे शंकरराव खरातही आटपाडीचे.
शंकरराव खरातांचं जन्मगाव हे हेच आटपाडी आणि त्यांची पहिलीची शाळा भरायची ती या कल्लेश्वर मंदिरामध्ये. शंकरराव हे मागासवर्गीय असल्यामुळे कल्लेश्वर मंदिराच्या सोप्यामध्ये मागासवर्गीयांना विद्यार्थ्यांना बसवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र देवळामध्ये जिथं मुख्य शिक्षण व्हायचं तिथं काय चाललंय हे डोकवण्यासाठी शंकररावांनी एकदा आत जाण्याचा प्रयत्न केला. मात्र आत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांना दगड मारून गंभीर जखमी केलं. यावेळी बंडोपंत नावाचे जे शिक्षक होते त्यांना ही माहिती कळाल्यानंतर त्यांनी शंकररावांना चांगलंच सुनावलं. ही शाळा आहे, हा महारवाडा नाही, असं म्हटल्यानंतर ही बाब शंकररावांच्या जिवारी लागली आणि तिथूनच त्यांच्या अग्निदिव्याची सुरुवात झाली.
राऊ कादंबरीकार नास इनामदार ही आटपाडीचे. गोमेवाडीत जन्मलेल्या इनामदारांचे बालपणही याच गावात गेलं.
त्यांचा आणि गोमेवाडीचा संबंध नुसता जन्मापुरता जरी असला तरी गोमेवाडीच्या या मातीमधली त्यांना लिखाणाची प्रेरणा सतत मिळत गेली. नंतरच्या काही कालखंडात कार्यक्षेत्र त्यांनी जरी पुणे, कोल्हापूर असं निवडलं असलं तरी गोमेवाडीच्या संपर्कात होते.
आटपाडीजवळच असलेल्या माडगुळेचे महत्व तर मराठी साहित्यात खूप महत्वाचं आहे.
आधुनिक वाल्मिकी म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते म्हणजे गदिमा. त्यांनी आपल्या लिखाणाची सुरुवात या बामणाच्या पत्रा या परिसरातून केलेली आहे. याचा उल्लेख त्यांच्या साहित्यामध्ये अनेक ठिकाणी आढळतो. याच ठिकाणी त्यांनी आपल्या साहित्याची सुरुवात केली आणि पुढं ते साहित्य संमेलनाच्या अध्यक्षापर्यंत पोहोचले.
मराठी साहित्य श्रीमंत करणाऱ्या या चारही साहित्यिकांनी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलंय. तर राम नाईक यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत उंचच उंच टप्पा गाठलाय. या साऱ्यांच्या आयुष्याला जोडणारा जर कोणता धागा असेल तर तो म्हणजे आटपाडी. आटपाडी गावानं, इथल्या शाळेनं जे त्यांना दिलं तेच त्यांनी आपल्या अनुभवातून, लेखनातून आणि कार्यातून समाजाला परत केलंय. त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांच्या कार्याचा उल्लेख होईल तेव्हा आटपाडीचा ऊर अभिमानानं भरून येईल. रणजित माजगावकर, एबीपी माझा, सांगली.